काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ताप आला आणि देवेंद्र फडणवीस यांना मनस्ताप झाला. काळजी घेण्याची परिस्थिती फडणवीस यांची झाली, पण शेवटी एकनाथ शिंदे यांनी माघार घेतली. सत्ता स्थापनेसाठी भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व जो निर्णय घेईल तो मला आणि शिवसेनेला मान्य असेल, असं म्हणत एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदावरील दावा सोडला. मी ताणून धरलेलं नाही, भाजपच्या नेतृत्वानं निर्णय घ्यावा त्याला आमचा पाठिंबा असेल, अशा शब्दात शिंदेंनी त्यांची भूमिका स्पष्ट केली. शिंदेंनी दावा सोडल्यानं भाजपचा मुख्यमंत्री होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. 2019मध्ये भाजपाला सत्ता स्थापनेसाठी शिवसेनेची गरज होती. त्यावेळीही मुख्यमंत्रीपदाचाच मुद्दा चर्चेत होता. त्यावरून सेनेनं भाजपची साथ सोडली. राज्यात महाविकास आघाडी सरकार आलं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. मात्र यावेळी आकडे भाजपच्या बाजूने असल्यानं शिंदेंसमोर फारसे पर्यायच नव्हते. भाजपचे 132 आमदार असल्यानं शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर आधीच कमी होती. काय होती कारणे माघारीची, हे जाणून घेऊया. बिहारचा पॅटर्नचा दाखला फेल. बिहारमध्ये नितीश कुमारांच्या JDUला कमी जागा असतानासुद्धा मुख्यमंत्रीपद दिलं. तोच पॅटर्न महाराष्ट्रात राबवण्यात यावा अशी शिवसेनेची मागणी होती, पण ती फेटाळून लावण्यात आली. नितीश कुमार यांना निवडणुकीनंतरही मुख्यमंत्री करण्यात येईल असा शब्द देण्यात आला होता. तसा कोणताही शब्द शिंदेंना देण्यात आलेला नसल्याचं भाजपकडून सांगण्यात आलं. Maratha card fail. Eknath Shinde पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत अशी मराठा समाजाची मागणी असल्यानं शिवसेनेच्या प्रवक्त्या शीतल म्हात्रे म्हणाल्या, मराठा आरक्षणाचा विषय पाहता शिवसेनेकडून मराठा कार्ड खेळण्यात आलं, पण जरांगे फॅक्टर असूनही मराठवाड्यात भाजपाला मिळालेलं यश पाहता मराठा मतदारांनी भाजपला दिलेली साथ विचारात घेत हा मुद्दाही फेल ठरला. दादांनी डाव टाकला, गेम फिरला. 2019मध्ये शिवसेनेनं साथ सोडल्यानं भाजप एकाकी पडला. यावेळी तसा विषय नाही. शिवसेनेनं अधिक ताणलं असतं तर भाजपसोबत अजित पवार होतेच, त्यांच्या साथीनं भाजपनं सरकार स्थापन केलं असतं. राष्ट्रवादीनं मुख्यमंत्रीपदासाठी पाठिंबा द्यावा अशी विनंती शिवसेनेकडून करण्यात आली होती, पण अजित पवारांनी भाजपच्या बाजूनं कौल देत शिंदेंना धक्का दिला. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका.
महायुतीनं शिंदेंच्या नेतृत्वात विधानसभा लढवली, त्याला घवघवीत यश मिळवलं. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होईपर्यंत, विशेषतः मुंबई ठाणे महापालिकेच्या निवडणुका होईपर्यंत शिंदेच मुख्यमंत्री असावेत अशी मागणी शिवसेनेकडून करण्यात आली, पण ती मागणी मान्य झाली नाही. लोकांमध्ये चुकीचा संदेश. सत्ता मिळवायची असताना भाजपनं शिवसेनेला मुख्यमंत्रीपद दिलं, पण स्वबळावर सत्ता येताच पद काढून घेतलं असा मेसेज लोकांमध्ये जाईल. तसा संदेश गेल्यास महायुतीला ते महागात पडेल असा दावा शिवसेनेकडून करण्यात आला होता, पण तो दावा फेटाळून लावण्यात आला.
बदलापुरातील विहा इंटरनॅशनल स्कूलच्या माध्यमातून प्रथमच उमंग हा अनोखा कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. हा कार्यक्रम शिक्षण, तंत्रज्ञान, कला आणि आनंद यांचा संगम साधणारा ठरणार आहे. Play junction, joy junction, food counter, colour and craft counter, त्याचबरोबर वाद्यकला, अनेक आगळा वेगळा कार्यक्रम म्हणजेच तारांगण याची झलक आपल्याला इथे बघायला भेटणार आहे. येत्या 8 डिसेंबरला सायंकाळी 4 ते 10च्या दरम्यान हा कार्यक्रम विहा इंटरनॅशनल स्कूलमध्ये पार पडणार आहे. विहा इंटरनॅशनल स्कूलच्या उमंग या कार्यक्रमामुळे बदलापुरात शिक्षण आणि मनोरंजनाची नवी दिशा निश्चित होणार आहे. तर सहकुटुंब सहभागी व्हा आणि उमंग या कार्यक्रमाचा आनंद घ्या.